भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी हिरो शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
भुसावळ शहरातील हिरो शोरूमला आपण आहोत. या ठिकाणी 25-25चा धमाका या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमका काय 25-25 धमाका, आपण या ठिकाणी जे शोरूमचे या ठिकाणी मॅनेजर आहेत त्याच्यावर जाणून घेणार आहेत. केवली जंगले या ठिकाणी आहेत. केवली जंगले, नमस्कार. मला सांगा, नेमका 25-25चा धमाका काय आहे?
25-25चा धमाका म्हणजे चौधरी मोटरचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्याच्यानंतर 2025 चालू आहे आणि हे आम्ही जे काही घेऊन येत आहे ते 25 दिवस चालणार आहे. असं हे 25-25चा धमाका आहे.
ओके, म्हणजे आपण 25 वर्ष, 25वं वर्ष पूर्ण होत आहे.
हो.
साल 25वं आहे, 25 दिवस हे स्कीम आहे आणि 2500 रुपयात गाडी आहे. ही गाडी नेमकी कोणती आणि या गाडीचा फायदा का असेल नागरिकांसाठी?
हो. ही गाडी जी आहे 2500 रुपये भरून आपण जी गाडी देणार आहोत ती HF deluxe गाडी आहे.
ओके.
जो हिरो कंपनी आणि चौधरी मोटरचा जो एक मोटो आहे किंवा उद्देश आहे HF गाडी प्रत्येक दारी, हा साध्य करण्यासाठी आपण हा 25-25चा धमाका आणलेला आहे. 2500 रुपये HF डिलक्समध्ये 4 प्रकारचे मॉडेल्स आहेत. त्यात 2500 रुपये भरून आपण गाडी कस्टमरला देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे लोन स्वरूपात आपण डाऊन पेमेंट 2500 भरून आपण गाडी आपल्या घरी घेऊन जाऊ शकतो.
हो हो हो, नक्की.
एकंदरीत पाहिलं की गुढी येते, गुढीपाडवा निमित्त आहेत, आपल्याकडे गर्दी भरपूर या ठिकाणी दिसते. आतापर्यंत किती गाड्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे?
आतापर्यंत आपल्याकडे जवळपास 40 ते 45 गाड्या बुकिंग झालेल्या आहेत.
ओके, आणि मला सांगा, कसा हा प्रवास 25 वर ठरलेला आहे? ग्राहक तुमचे खूप प्रेमाचे ग्राहक आपल्याकडे आहेत. फार जुनं या ठिकाणी शोरूम पण आहे आणि फार नामांकित आहे. कसं हे प्रेम मिळालेलं आहे आणि काय लोक जुडले तुमच्यापर्यंत जुडले?
2000 साली आपलं शोरूम चालू झालं होतं. सुरुवातीला आपल्याकडे फक्त सर्व्हिस सेंटर होतं. त्याच्यानंतर हे ग्राहकांचं प्रेम, लोकांचा भरभरून प्रतिसाद, त्यातून आपण आपलं एवढं मोठं शोरूम आणि एवढी मोठी निर्माण झालेलं आहे.
मला असं माहिती मिळाली की दुसरं सुद्धा शोरूम आपल्या ठिकाणी छोट्या खाणी उभं करतोय.
हो.
इलेक्ट्रिक कोणकोणत्या बाईक त्या ठिकाणी असतील
तिथे ॲथर ही एक इलेक्ट्रिक व्हेकल असणार आहे
त्या ठिकाणी? ओके, आता ही जी स्कीम आहे या स्कीमसाठी आपण म्हणजे म्हटलं तर कागदपत्रांचा पुरवठा फार महत्त्वाचा असतो.
हो.
जे लोन असतात, लोक म्हणतात की 2500 घेतात, पण कागदपत्रांचा जो पुरावा असतो ते कमीत कमी आहे का कसं या ठिकाणी नियोजन असेल?
पेपर तर कमीत कमी आहे, लाईट बिल लागेल, राशन कार्ड लागेल, ATM card, आता तर चेकही लागत नाही.
अच्छा, भुसावळकरांना
बँक पासबुक, पॅन कार्ड, एवढ्याच गोष्टी ज्या रुटीन आजच्या घडीला प्रत्येकाकडे असतात तेवढ्याच गोष्टी लागणार आहेत.
भुसावळकरांना शेवटचा संदेश काय देणार?
भुसावळकरांना शेवटचा संदेश, शेवटचा तर काही म्हणू शकत नाही, कारण आम्ही त्यांच्या सेवेत नेहमी नेहमी हजरच राहणार आहे. येणारा गुढीपाडवा, मराठी नववर्षाच्या सर्वप्रथम सर्व भुसावळवासियांना, आमच्या ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. तसे येणारे नवीन वर्षात येणारे आता पुढील सण जसे आहेत, ईद आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, 14 एप्रिल आहे, यासोबत सगळं हा आमचा 25 वर्षाचा जो ह्या आनंद आम्हाला साजरा करायचा आमचा असा उद्देश आहे.
आपण बघू शकतो की चौधरी परिवार या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून शोरूम या ठिकाणी चालू आहेत, हिरो शोरूम आहेत आणि ह्या रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा करतायत, तेही आपल्या ग्राहकांसोबत आणि नागरिकांसोबत, जेणेकरून 2500 रुपये, 2500 रुपये भरा आणि आपली गाडी या गुढीपाडव्याला आपल्या दारासमोर उभी करा आणि त्याच्यासोबतच आपली गुढी साजरी करा, असा एक संकल्प या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं 25-25 धमाका म्हणजे 25 वर्ष 25 दिवस गाड्यांचा धमाका आणि 2500 रुपये भरून आपण गाडी घेऊन जाऊ शकता. असं एक सुंदर या ठिकाणी गाडीचा धमाका या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आपल्याला हिरोच्या माध्यमातून भुसावळ शहरात बघायला मिळते. कॅमेरा संतोष शेळेसह विशाल सुनेशाही, महाराष्ट्र, भुसावळ.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया.
महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.